नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हा पाकिस्तानचा डाव, सुधीर सावंत यांचं दहशतवादी हल्ल्यावर भाष्य. नितेश राणेंनी केली अधिकारी ठेकेदाराची कान उघडणी. आणि कपडे धुण्यासाठी गेले आणि घात झाला, चिपळूणमध्ये तिघांचा बुडून मृत्यू. आता पाहूया सविस्तर बातम्या. दापोली तालुक्यातील बंदर विभागाच्या अडखळ येथील जेटीवरती दोन गटात झालेल्या हाणामारीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मत्स्य विकास व बंदर मंत्री नितेश राणे यांनी शुक्रवारी सायंकाळी अडखळ जेटीवरती जाऊन पाहणी केली. यावेळी या जेटीचं काम करणाऱ्या संबंधित ठेकेदाराची कानउघाडणी करत बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. पाहूयात.
बोलण्यासाठी मला बोलू नका, मी फाईन डबल करून टाकेन. मला जे खरं आहे ते सांगा मला. तर काय होतं, उगाच तुम्ही दोन महिने सांगा, ते वीस पंधरा दिवसानंतर पावसाळा सुरू होणार, शक्य आहे तुम्हाला?
चल चल, मला त्याच्यावर.
त्यामुळे काय होतं, हे सगळी जी मूळ जे आपल्याला याची गरज आहे ते न करता ते इथे सगळं तुम्ही बोटीच्या पार्किंगचा विषय सुरू केलेला आहे, पण गाड्यांच्या पार्किंगमुळे आमचे इथे प्रॉब्लेम होत चाललेले आहेत ना. आता परवा परवा इथे गाड्यांच्या पार्किंगमुळे इथे लफडी झाली, मग आता त्याची पण फाईन तुम्हाला लावायची का? तर तुम्ही प्रोजेक्ट डिले केलाय, इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. आणि इकडचा जबाबदार अधिकारी कोण आहे बंदरे खात्याचा? कोण बघतो तुमच्या अंडर इथे कोण बघतं का? कोण आहे? तुम्ही आहे? तुम्ही इथे हा तुम्हाला इथे गाड्याची पार्किंगची परवानगी दाखवा मला.
हलवून त्यांना
इथे आपल्या बंदरे खात्याच्या जागेवर, एम एम बीच्या जागेवर गाड्यांची पार्किंग करू शकतो, मला परवानगी दाखवा.
फ्रेममध्ये आला आता.
हा मग होते कशी परवानगी?
थांबा ना, असं घ्या ना.
मग गाडी लागते कशी इथे? तुमच्याकडे परवानगी आहे तर दाखवा, नाही आहे तर मी मुंबईला जाऊन तुम्हाला सस्पेंड करण्याची ऑर्डर काढतो.
कारण का नियम आहे काम. आता हे कशासाठी आम्ही करतोय, मी ह्यांना काय विचारलं, हे बोटींच्या पार्किंगसाठी ही जागा आहे, बरोबर आहे? मग इथे गाड्या कशा लागतात?
सावंतवाडी शहरातील माठेवाडा येथील घरात बंद खोलीत मासे विक्रेते शैलेश तारी यांचा मृतदेह आढळून आला. आज सकाळी ही घटना निदर्शनास आली. बंद दरवाजा फोडून पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात हलवला. आजारपणामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात हलवला आहे. पोलीस उपनिरीक्षक माधुरी मुळीक, पोलीस हवालदार गुरुदास नाईक, पवन परब, महेश जाधव यांनी घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास करत आहेत. काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध म्हणून शुक्रवारी सकल हिंदू समाज व विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने सावंतवाडी गांधी चौक येथे निषेध व्यक्त करण्यात आला होता. यावेळी गांधी चौक परिसरात पाकिस्तानचा ध्वज रस्त्यावर फेकला होता. आज सकाळी तो पाकिस्तानचा ध्वज सावंतवाडी शहरातील एका विशिष्ट समाजाच्या भाजी विक्रेत्यानं रस्त्यावरून उचलून आपल्या दुकानात नेऊन ठेवला. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. हा सर्व प्रकार हिंदू समाजातील संघटनांना लक्षात येताच हिंदू संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येत त्या भाजी विक्रेत्याला जाब विचारत चांगला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केलं. याबाबत पुढील कारवाई पोलीस प्रशासन करत आहे. भाजी मंडईमध्ये देखील काही विशिष्ट समाजाचे भाजी विक्रेते गावातून येणाऱ्या गावठी भाजी विक्री करणाऱ्या ज्येष्ठ महिलांना देखील दादागिरी करत असल्याच्या तक्रारी यावेळी हिंदू बांधवांकडे करण्यात आल्या. अशीच दादागिरी करणाऱ्या त्या भाजी विक्रेत्याला देखील जाब विचारलं आणि अनधिकृत जागेवर बसायचं नाही, हिंदू महिला भगिनींना दादागिरी करायची नाही असा दम भरत त्या विक्रेत्याला देखील उठवलं. असेच काही भाजी विक्रेते दुकानाची आपली जागा आहे असं सांगत जागा अडवून ठेवून दादागिरी करत होते. यावर देखील नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलून अनधिकृत बसणाऱ्यांना उठवलं पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. भारतात हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न पाकिस्तान करत असल्याचा आरोप निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल सुधीर सावंत यांनी केला आहे.
नुकताच पहलगामला दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ह्या वेळेला त्यांनी सामान्य लोकांना टार्गेट केलं.
जे लोक पर्यटनासाठी गेले होते काश्मीरमध्ये त्यांनाच टार्गेट केलं. पहलगामला, पहलगामचा तो एरिया कुठला आहे तर अनंतनाग आणि दोडा ह्याच्यामधला तो एरिया आहे. आणि पूर्वीपासून त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दहशतवादी वावर आहे, हल्लेसुद्धा बरेच झालेले आहेत त्या भागामध्ये. आणि म्हणून यावेळेला इतक्या मोठ्या संख्येने पर्यटक आल्यानंतर सुरक्षा म्हणून तिथे काहीच नव्हतं, हे एक दुर्दैव आहे. आणि अशा गोष्टी हल्ले केव्हा होतात ज्या वेळेला सुरक्षा दल संथ होतात, आणि तेच झालं होतं. आता सुरक्षा अशी नव्हतीच, बऱ्याच दिवसांनी काही झालं नाही म्हणून संतता येते आणि त्याचा फायदा दहशतवादी घेतात. आणि ह्या वेळेला दहशतवाद्यांनी दोन वेगळ्या गोष्टी केल्या. पहिली गोष्ट अशी आहे की त्यांनी सामान्य लोकांना मारलं, म्हणजे पर्यटकांना हत्या केली, सत्तावीस पर्यटक मारले गेले. ही भारताला फार नामुष्कीची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. ह्या काळामध्ये सुरक्षा ठेवलीच पाहिजे होती, म्हणजे मिनिमम सुरक्षा तरी ठेवली पाहिजे होती. पाच हजार पर्यटक आल्यानंतर तिथे सुरक्षा नव्हतीच आणि त्यामुळे हे झालेलं आहे, हे दुर्दैव आहे. अशा गोष्टी कधी पुढे होऊ नये याची सरकारने काळजी घेतली पाहिजे. कारण मी पूर्वी सुद्धा वाजपेयी पंतप्रधान असताना सुद्धा त्यांना पत्र लिहून वॉर्न केलं होतं की सैन्याला हात पाठीमागे बा बांधून लढायला लावू नका. आणि त्यावर बरेच माझ्यावर टीका टिप्पणी झाली. पण आपण बघितलं की कारगिलचं युद्ध त्यावेळेला झालं, आपण लॅक्स होतं म्हणून पाकिस्तानी घुसली आतमध्ये आणि कारगिलचं युद्ध झाले. आम्ही रिटायर झालेल्या लोकांना सुद्धा त्या युद्धामध्ये भाग घ्यावा लागला. आणि अशाच प्रकारचं आता काही झालेलं आहे. आणि त्यामुळे सरकारने अतिशय काळजी नेहमीच घ्यावी लागेल. काही होत नाही म्हणून आपण जर आपला जो सुरक्षेचा कवच आहे हा ढिला केला तर दहशतवादी नक्कीच हे करणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता या वेळेला पूर्णपणे धार्मिक बाबी हल्ल्यामध्ये केल्या, म्हणजे हिंदूंनाच मारलं, हे आणखी दुर्दैवाची गोष्ट आहे. आता दहशतवादी किती होते ते काय क्लिअर झालेलं नाही, पण हिंदू लोकांना मारण्याचा डाव पाकिस्तानचा आता हा वेगळा डाव का आलेला आहे की हिंदू आणि मुसलमानामध्ये भारतामध्ये तेढ कायम करायची आणि भारताला कमजोर करायचं. कारण ज्या वेळेला आम्ही वेगळे वेगळे होतो त्यावेळेला देश कमजोर होतो आणि नुकसान फार देशाचं होतं, ते झालेलं आहे. आणि आता पाकिस्तानला समज देण्याची वेळ आलेली आहे की तुम्ही असं कायम टेररिस्ट हल्ला करताय ते थांबलं नाही आहे. आणि पी ओ के बद्दल आपल्या सरकारने सुद्धा भूमिका जाहीर केलेली आहे, पण भूमिका जाहीर करून काय होत नाही की हम सक्ती से पेश आएंगे असं म्हणून काहीच उपयोग नाही, कारण ते मरायलाच आलेले असतात टेररिस्ट, त्यांना काय सक्ती करणार, त्यांना तुम्हाला थांबवावंच लागणार, आज त्यांना येऊच द्यायचं नाही. आणि जर कुठे कुठे त्यांचे तळ आहेत पाकिस्तानमध्ये ते शोधून काढून त्याच्यावर हल्ले हे केलेच पाहिजे आणि वेळ पडल्यास आपल्याला पूर्ण हल्ला करावा लागेल, तो फार काळ चालू शकतो. जर आपल्याला पीओके संपवायचा असेल, पीओकेला परत आणायचं असेल आणि टेररिझम संपवायचं असेल तर भारताला हल्ला केल्याशिवाय पर्याय नाही आणि तो हल्ला छोटा मोठा असू शकत नाही की सर्जिकल स्ट्राईक केलं आणि ते झालं. मग पाकिस्तानच्या ह्या सगळ्या फौजला संपवण्यासाठीच आपला हल्ला केला पाहिजे असं माझं मत आहे.
चिपळूण तालुक्यातील अलवरे शिरगाव पोलीस ठाणे हद्दीतील रामवाडी येथील कपडे धुण्यासाठी आलेल्या रेणुका धोंडीराम शिंदे, लता कदम आणि लक्ष्मण कदम या आठ वर्षाच्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची मन हेलावून टाकणारी घटना घडली. पाहूयात. मृतदेहाला दोन दिवस झाल्याचा अंदाज आहे. मयत तारी मूळ शिरोडा येथील आहेत. आठवडाभरापूर्वी त्यांना रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केलं गेल्याचं समजतं. आजारपणामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात हलवला आहे. पोलीस उपनिरीक्षक माधुरी मुळीक, पोलीस हवालदार गुरुदास नाईक, पवन परब, महेश जाधव यांनी घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास करत आहेत.
सावंतवाडी शहरातील सुप्रसिद्ध वैद्य डॉक्टर श्रीपाद जनार्दन कशाळीकर यांचं शनिवारी दुपारी दुःखद निधन झालं. माठेवाडा येथील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सलाईवाडा येथील दवाखान्यात गेली अनेक वर्ष त्यांनी सावंतवाडीकरांना वैद्यकीय सेवा दिली. अनेकांचे ते फॅमिली डॉक्टर होते. साहित्य संगीताची त्यांना विशेष आवड होती. गुणकारी डॉक्टर असल्यानं पंचक्रोशीतील रुग्ण त्यांच्याकडे येत. जीवनाच्या शेवटच्या टप्प्यातही त्यांनी वैद्यकीय सेवा दिली. आज सायंकाळी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, भाऊ, तीन मुलगे, सुना, नातवंडे असा परिवार आहे. डॉक्टर सुबोधन कशाळीकर, मेडिकल व्यावसायिक मकरंद कशाळीकर व अनिरुद्ध कशाळीकर यांचे ते वडील होत. काश्मीर खोऱ्यात पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा देवगडमध्ये निषेध करण्यात आला. पाहूयात.
हा जो भ्याड हल्ला झालाय त्या त्याचा आम्ही निषेध करतोय. दहशतवाद संघटना मुर्दाबाद, दहशतवाद्याचा खतमा झालाच पाहिजे. दहशतवाद संघटना मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री जम्मू आणि काश्मीरच्या दरम्यान पहलगाम या ठिकाणी जो आतंकवाद्यांचा हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपल्या हिंदूमध्ये हिंदू धर्माचे जवळजवळ अठ्ठावीस लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. हा जो हल्ला झालेला आहे हा भ्याड हल्ला असून आम्ही देवगड शहर विकास ग्रामस्थ मंडळ, त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना देवगड तालुका आणि चालक मा टेम्पो चालक मालक संघ यांच्या वतीने ह्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत असून जे त्या ठिकाणी हुतात्मे झालेले आहेत त्या सर्व हिंदूवासियांना आमच्या या मंडळामार्फत आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली आहे. आणि अशा प्रकारचे जे भयाड हल्ला ह्या दहशतवाद्यांनी केलेला आहे ह्या दहशतवाद्यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध केला असून या ठिकाणी अशा प्रकारचे ज्या ज्या ज्यावेळी प्रसंग घडलेले आहेत त्यावेळी सुद्धा अशा प्रकारचे निषेध झालेले आहेत. आणि हा मोठा हल्ला असल्यामुळे या हल्ल्याला आम्ही पूर्णपणे तीव्र निषेध व्यक्त करून पुन्हा एकदा त्यांना आम्ही ह्या याचे जे निषेध आहेत ते निषेध व्यक्त करत आहोत आणि या ठिकाणी आम्ही
ढगाळ वातावरणामुळे हापूस आंब्यावरती फळमाशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हापूस आंबा जास्तीत जास्त सात ते आठ दिवस चालेल असा अंदाज आंबा बागायतदारांनी व्यक्त केला आहे.
ह्यावर्षी पाऊस चांगला होऊनसुद्धा व मोहोर पण चांगला येऊनसुद्धा दुसऱ्या बहाराच्या मोहराला फळधारणाच झाली नव्हती. कारण फक्त आणि फक्त फू फुलं आल्यामुळे, संयुक्त फुलं नसल्यामुळे परागीकरणाचा अभाव झाला आणि मध्ये जे ढगाळ वातावरण आलेलं होतं त्याचा फटका पडून ह्यावर्षी देवगड हापूस हा आणखी जास्तीत जास्त आठ एक दिवस चालेल आणि आता गेली आठ ते दहा दिवस पूर्णपणे ढगाळ वातावरणाचा त्रास असल्यामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव हा प्रामुख्याने भरपूर आंब्यावर होत आहे आणि जास्तीत जास्त आणखी आठ दिवस हा देवगड हापूस चालेल. तुम्ही मागच्या वेळी बघितलं असेल तर ह्या झाडांवर भरपूर आंबे होते, पण आता संपूर्ण आंबे काढून आम्ही मोकळे झालेले आहोत. आणखी जास्तीत जास्त कुठे क्वचित राहिलेले सात आठ दिवस दहा दिवसात आंबा हा देवगडचा आंबा संपेल. आणि यावर्षी पहिल्यांदाच हा एवढ्या लवकर म्हणजे एप्रिल महिन्यामध्येच आंब्याचा बहर हा कोकणातून देवगडमधून संपण्याच्या मार्गावर आलेला आहे आणि जास्तीत जास्त एक दहा मेपर्यंत हा ओढून ताणून ह्या वर्षीचा देवगड हापूसचा बाजार राहणार आहे. त्यामुळे जे कामगार वगैरे आलेले होते, नेपाळी वगैरे सगळे, त्यांचा सगळ्यांचं अर्थकारण आजच्या घडीला तरी विस्कळीत झालेलं आहे.
आहे.
आंब्याचा ह्यावर्षी बघाल तर उत्पन्न आधी पहिलं पंचवीस ते तीस टक्केच आंबा असल्यामुळे हा बाजारात भाव वाढलेला होता. आजही जरी तुम्ही मुंबई पुण्याच्या मार्केटमध्ये गेलात तर सात आठशे रुपये डझनने लोकल मार्केटला विक्री होते, पण त्या मानाने बाजारातील भाव हा व्यापाऱ्यांनी नेहमीप्रमाणे पाडून टाकलेला आहे. आणि सध्या आता तरी भाव वाढण्याची कुठेही शक्यता वाटत नाही. अक्षय तृतीयेचा मुहूर्त चुकण्याची शक्यता झालेली आहे, कारण त्यांना शेवटच्या ह्याचा आंबा मिळणार आहे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तासाठी जे थांबले आहेत त्यांना. आणि देवगड हापूस हा आणखी सात आठ दिवसानंतर पूर्णपणे बाजारातून गायब होणार आहे, कारण इथे आंबाच नाही आहे देवगडमध्ये. जर कोण देवगडचा हापूस म्हणून सांगून तुम्हाला देत असतील तर दहा बारा दिवसानंतर त्या आंब्याला देवगडचा समजून घेऊ नका आणि फुकट देवगडचं नाव खराब करू नका, एवढी माझी विनंती आहे.
श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी येथे लक्ष्मण पांडुरंग ठाकूर संकलित पुस्तकाचा प्रकाशन समारंभ सोहळा एक मेला सावंतवाडी येथे आयोजित केला आहे. हा पुस्तक प्रकाशन सोहळा दामोदर सोमण, ज्येष्ठ खगोलतज्ज्ञ आणि पंचांगकर्ते यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला विद्यमान आमदार दीपक केसरकर, प्रदीप ढवळ, ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसंच सायंकाळी सारेगमप लिटल चॅम्प्स फेम यशस्वी जोडी प्रथमेश लघाटे, मुग्धा वैशंपायन लघाटे यांच्या स्वरांची भक्तिमय मैफिल सादर होणार आहे. या पुस्तकाचं संकलन सावंतवाडी शहराचे सुपुत्र लक्ष्मण पांडुरंग ठाकूर यांनी केलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हा पाकिस्तानचा डाव, सुधीर सावंत यांचं दहशतवादी हल्ल्यावर भाष्य. नितेश राणेंनी केली अधिकारी ठेकेदाराची कान उघडणी. आणि कपडे धुण्यासाठी गेले आणि घात झाला, चिपळूणमध्ये तिघांचा बुडून मृत्यू. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.